ठीक हो <laughs> नमस्ते आम्ही सगळे हे पर्यटक श्रीनगर मध्ये हो, आहोत आणि कालपासून एकदा आम्ही आरोप काल जो काय हल्ला झाला त्याच्यामध्ये आम्ही पुण्यातले बारा जण बाजण आहोत हे नाशिकचे आहे आणि ही फॅमिली अहमदाबाद आहेत आहे असे अनेक जवळजवळ सात ते पासष्ट टक्के पर्यटक इथं अडकलेले आहेत कालचा हल्ला झाल्यानंतर आणि बातमी आल्यानंतर सगळे प्रचंड घाबरलेले आहेत मला प्रशासनाला एवढंच सा सांगायचं की कृपया इथनं विमानाची सोय तातडीने करावी आमच्यासोबत एक टुरिस्ट इथले आहेत की ज्याप्रमाणे हल्ला झाला म्हणून आम्ही सगळे भयभीत झालो पण इथल्याच टुरिस्ट लोकांनी या नाशिकच्या फॅमिलीला स्वतःच्या हे ते आहेत भैया काय आदिर भैया म्हणून आहेत हे यांचे ड्रायव्हर आहेत तिथले पर्यटन टुरिस्ट पर्सन यांनी यांना यांच्या घरी नेलं जेवायला घातलं आणि सुखरूपपणे या हॉटेलमध्ये सुरक्षितपणे आम्हाला ठेवलेलं आहे या हॉटेलमध्ये नाही म्हणलं तरी शंभर एक जण पर्यटन अडकलेले आहेत काहींच्या फ्लाईट उद्या आहेत परवा आहेत तेरावा आहेत परंतु आजच्या आजच ही सगळी मंडळी इथन सुखरूपपणे विमानतळावरनं स्वतःच्या घरी गेली पाहिजेत कारण का किती जरी सांगितलं की मिलिटरी रस्त्यावर आलेली आहे तरी कोणीही फिरण्यासाठी आता इथं तयार नाहीत आणि हे जे काही टुरिस्ट ऍक्टिव्हेट आहेत यांनी या जी काही मदत केली यांना ती शब्दात सांगू शकत नाही कारण का ह्याचे हे रडायला लागलेले आहेत कारण यांचा धंदा पूर्णपणे बुडालेला आहे इथं कुणी आता पर्यटक येणार नाही त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या लोनवरती घेतलेल्या आहेत आणि अक्षरशः रडत आहेत की आता यांच्यापुढे बेरोजगारीचं खूप मोठं संकट आलेलं आहे यातून पुढे यांना कुठलाही व्यवसाय मिळणार नाही आणि यांच्यावर खूप मोठी बेरोजगारी येणार आहे ज्यांनी कोणी हा हल्ला केला असेल तर अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत निंदनीय आपल्या क्या बोलूया आप? जो भी हुआ बिलकुल अनफॉर्च्युनेट ऍक्ट आहे होना नहीं चाहिए था वो तो वहाँ पे मौसम बच्चे थे फैमिलीज के साथ वो तो यहाँ पे वैकेशन के लिए आए थे हमारे साथ यहाँ एंजॉय करते थे अपना भी घर चल रहा था वो भी एंजॉय कर रहे थे यहाँ की मोस्टली जो इकोनॉमी है इसी टूरिज्म पे डिपेंडेंट है अब ये जिस जिसने भी किया वो जानवर ही होंगे वो तो इंसान नहीं होंगे पूरी इंसानियत का कतल है ये ये तो होना नहीं चाहिए था अब तो इसका रिजल्ट हमें तो भुगतना पड़ेगा ना जो भी इसका आउटकम आएगा क्योंकि गलती एक करता है बदना पूरे सारे लोग हो जाते हैं आमचं महाराष्ट्र सरकारला कर्नाटक सरकार असेल सगळ्या स्टेटला लोकांना विनंती आहे गव्हर्नमेंटला की तातडीने विमानांची एक्स्ट्रा विमानं अवेलेबल करून आम्हा सगळ्यांना इथनं सुरक्षितपणे आपल्या आपल्या राज्यात घेऊन जावे आणि लवकरात लवकर किती हे करावी मी महाराष्ट्राचे मन, उपमुख्यमंत्री अजितदादा केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांच्याशी संपर्क कर करून इथे जेवढे पर्यटक आहेत त्यांच्याशी बोलून आजच्याच जागा हलवणं माझ्या फॅमिलीसह ही सर्व पर्यटन ही माझी महाराष्ट्राची फॅमिली इथनं हलवण्याचा प्रयत्न करतोय कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहेत सगळी लहान मुलं आहेत आणि ही कल्पना विनंती आहे तातडी आपण ही सोय करावी